नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव बबन आसाराम पातकळ, दक्षिण जायकवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. व्हिडिओ बनण्याचं कारण असं की मी ही ऊस लागवड अठ्ठावीस मे ते चार जून रोजी केलेली आहे आणि हा ऊस फक्त आठ महिन्याचा आहे मित्रांनो. तर ते सांगायचं कारण असं की मी घोले सरांचं मार्गदर्शन घेतलं आणि खत नियोजन कसं करायचं, पाणी नियोजन कसं करायचं आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तिने जी मला ऑनलाईन पाठवलेली किट, तर खत नियोजन आणि पाणी नियोजन तर आपण हमेशाच करतो, तिची आपलं पूर्ण माहिती पण असते, पण एवढा आवर आवरेज निघत नाही. तर आवरेज निघायचं कारण एवढं की तिने मला जे पाठवले किट, त्यांचे तीन फवारणी आणि दोन ड्रेसिंग केल्या मित्रांनो मी, तर माझा ऊस जवळजवळ हा तीस ते पस्तीस कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे. तर मित्रांनो, घोले सराचं मी इतका आभार मानतो, तिने जर मला हे जर किट जर नसती ऑनलाईन पाठवली, हे माझं एवढं आवरेज निघत नव्हतं. सध्या माझे तोड पण चालू आहे आणि ऊस माझा जवळजवळ पन्नास ते साठ टनापर्यंत आवरेज ह्या ऊसाचं निघू राहिलं आहे. <clears throat> तर तुम्हाला मी थोडी तोड पण दाखवतो त्यांना ऊस दाखवतो. माझा नाव मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठावीस सत्तर पंच्याण्णव. धन्यवाद.